आज बघा, मी पवार साहेबांच्या गटातच आहे असं जर बघितलं तर, कारण हे सोडून जात असताना मला काही घेऊन गेले नाही. मी स्वतंत्र आहे आज की मी मा-, माझा निर्णय मी घेऊ शकतो. दुसरा विषय, मला तीन पक्षाकडनं बोलवणं आहे, कारण सगळे आज हे आता लोकसभा नुकतीच पार पडली, सगळे ते आव-, आवरणं सावरणं चालू आहे. जेव्हा विधानसभेची काही सक्रियता चालू होईल तेव्हा सगळ्या पक्षांसोबत मी चर्चा करणार. त्यात मला जे काही माझ्या, अ, मतेनुसार जर होत असेल, अट-, अटी शर्ती जे मंजूर होत असेल तर त्या हिशोबाने समोर मी त्या कामाला लागणार.
आपण पुसद विधानसभेमध्ये भाऊ विरुद्ध भाऊ आणि राष्ट्रवादी विरुद्ध तुतारी असा सामना पाहायला मिळेल का?
हो, लोकसभेत झालं असं,
विधानसभेत पाहायला मिळेल का?
विधानसभेचं आज मी नाही सांगू शकणार ना, की का-, कारण कुठला पक्ष कोणासोबत राहणार आहे हे आज आपण स्पष्ट करू शकत नाही. जर ही जर प-, परिस्थिती जर राहिली लोकसभेची विधान, विधानसभेमध्ये तर शंभर टक्के तुम्हाला नवीन काहीतरी बघायला मिळेल, म्हणजे ऐतिहासिक असू शकते की एन सी पी शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन होत असताना सुधाकरराव नाईक साहेब तिथे सोबत होते, त्याचबरोबर आमचा पूर्ण परिवार शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत होतं. ह्या परिसरामध्ये जर आपण जर बघितलं की भा आता जसं अजितदादांनी एक, अ, छोटासा गट वेगळं काढून त्यांनी सरकार दुसरीकडे बी जे पी यांच्यासोबतच स्थापना केली, हे कुठेतरी त्याच्यात इंद्रनील त्यांच्यासोबत गेलेत, ते मला न विचारता गेले. त्याच्यामुळे मला थोडं आता खंत आहे की ते जर मला दोन मिनटं जर बोलून जर विचारलं असतं त्यांनी की आपल्याला काय निर्णय घ्यायचं, तर कदाचित हा चित्र दिसलं नसतं. ती एक दुसरी नाराजी आहे. त्याचनंतर आता मी सुद्धा इथे वीस वर्षापासून काम करत आहे, तर आता काम करत असताना माझ्यावर जर कुठली जबाबदारी दिली असती तर मी व्यवस्थित पार पाडली असती. दुसरा विषय, कुठेतरी लोकसभाच्या ह्याच्यात मोहिनी नाईक यांचं नाव समोर आलं, त्यावेळेस सुद्धा मला विचारलं गेलं नाही. कधीतरी जर मला विचारलं असतं की बा आपण ह्यांचं नाव आपण पुढे करायला पाहिजे का, आपण तिकीट मागायला जायला पाहिजे का, तर आपण मी सुद्धा त्यांना मी होकार दिला असता, त्यांच्या पाठीशी राहिलो असतो. पण तिथे कुठेतरी मला डावललं, ही एक दुसरी नाराजी आहे माझी. आता ब-, बघितलं तुम्ही मागचं विधानसभेचं, अ, म, लीड आणि ह्या लीडमध्ये जास्त फारसं काही, अ, हे नाही आहे. ह्या पुढे जर काही असं आता विधानसभेच्या हिशोबाने जर काम करायचं असेल तर वेगळी रणनीती रा-, रा-, राखावं लागेल. ह्यासाठी मला सुद्धा आता अभ्यास करणं सुरू करत आहे मी.